नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. Maha Aawaj न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. बारामती भिगवण रोडला भीषण अपघात, दोन पायलट यांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बारामतीकडून भिगवणकडे निघालेल्या चार पायलटांचा पहाटेच्या वेळी भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोन शिकाऊ पायलट जागीच ठार झाले आहेत तर दोघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. जैनकवाडी आणि लामजेवाडी भिगवण बारामती रोडवरील या गावानजदीकच भीषण अपघात झालेला आहे. अपघात झाल्यानंतर जखमींना तातडीने खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले आहे. पहाटे 2:30 ते 3च्या सुमारास हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. टाटा हॅरियर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची चर्चा आहे. चारचाकी वाहनाची स्थिती पाहून हा किती भीषण अपघात झाला आहे हे दिसत आहे.